नमस्कार, माझं नाव श्रीकृष्ण बोंद्रे. मी अमृत पॅटर्न पद्धतीने हरभऱ्याची पेरणी केलेली आहे. पेरणी मी दोन तासातील अंतर अठरा इंच आणि तीन फुटाचा गॅप सोडून परत दोन तास पेरलेले आहे. माझ्या हरभऱ्याची पेरणी नऊ नऊ नोव्हेंबर रोजी केलेली होती. आज माझ्या प्लॉटला बावन्न दिवस पूर्ण झालेले आहे. आणि श्री दिनेशदादा देशमुख, अमृतकाका देशमुख यांच्या मार्गदर्शनामुळे आज माझा प्लॉट या पद्धतीचा झालेला आहे. दिनेशदादा आणि अमृतकाका देशमुख यांचे धन्यवाद देतो मी की त्यांच्या वेळोवेळी मार्गदर्शनामुळे माझा प्लॉट अशा प्रकारे डेव्हलप झालेला आहे.